तर नमस्कार फॅमिली, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या RK Kadale या चॅनलवरती. गोलू बोलू इकडे बघा, तुम्हाला परी दाखवतो कुठं चढली या. पेरू काढते.
पेरू पाहिजे तर.
नाही वय.
नाही पेरू.
दिसते का तुम्हाला? एक मिनिट. माकड चढलंय काय ग पिले? हे माकड चढलंय काय झाडावर? दिसले हो का कशी वर बसली?
माकड वर बसली का मी?
हा
पोट बिकट आहे वर बसायला.
मग कोण आहे
हा.
ते वर चढले या. हा. ए,
नाही की पेरू.
ती खालून बघा काय करते.
चढायला लागलं. टोक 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 टोक.
ती पिल्लू बघा, पिल्लू.
काय पेरू काय काय
ए टकले सिया, ती खालून बघते त्याला वर.
हा बघा तिथं आहे पेरू, पण बारकुस आहे तिथं.
कुठं?
हा बघा तुमच्या तिथंच आहे.
माझ्या इथं?
हे बघा, दिसला का? दिसला का? हा का इकडं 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 पडायचे तुमच्या नादात मी. हा का इकडं इकडं इकडं.
काय पण नको दाखवू, बळच उगत.
पेरू तिथं आहे पेरू.
कुठं पेरू आहे काय माहित, कुठं दाखवते काय माहित.
हा का इथं आहे.
हा कच्चा आहे का पिकला आहे का?
दिसला का? आपण आहे ना पेरूच आहे ना ते.
कच्चा आहे.
म्हणजे पिकला म्हणजे पेरू का? आणि कच्चा म्हणलं पेरू नाही का?
कच्चा आहे. तर फॅमिली आत्ताच आलो कामावरून, कामाला गेलतो सकाळी 9 वाजता गेलतो, आलो आत्ताच मस्त पैकी फ्रेश झालो, चहा ते पेलो.
पण आहे ना ते.
इकडे बघा. कर बाळा, तू कितवीला आहे?
ए, कर बाजूला उतरू दे मला. सर
ज्युनियर KG.
Sir का
तुम्हाला टीचर कोण आहे? अरे ना टीचर. माकड उतरलंय खाली,
हव्या माकड.
<laughs> माकड उतरलं खाली बघा.
हा जाळ्यात झाल्यात आतमध्ये.
हा कुठं जाळे झाले
झाडाला आतमध्ये. हवा का तिथं तर तिथं जाळ्या झाल्या का?
तर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनेल चालू केलेलं आहे, तरी सर्वांनी सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे.
हो का? तिथनं.
कारण का आता आपण यूट्यूब प्लस जॉब चालू आहे, त्यामुळं नो टेन्शन. पहिलं कसं जरा टेन्शन होतं, जॉब नव्हता, काय नव्हतं, यूट्यूब पण मी बंद केलं ना मध्ये, त्यामुळं तर आता काय नाही, मस्त पैकी आपले. कालचं तुम्हाला सांगितलेलं RK आपले सॉरी इन्स्टावरती तेवढंच फॉलो केलं का नाही मित्रांनो? कमेंटमध्ये खरं खरं सांगा बरं. हा, VIP आके 37 37 आणि त्यावरचं व्हिडिओ ते पण कसं वाटतं ते मला सांगा कमेंट करून, नक्की सांगा. त्या ह्या परीला पण घ्यायचंय बरं का व्हिडिओमध्ये, पण नको म्हणते आत्ताच. जरा अनेक थोडं मोठं होऊ द्या पोरगी, मग तिला पण एक मस्तपैकी इन्स्टा ID खोलून देतो, तिचं ते इन्स्टावर बसल काढत व्हिडिओ. बा चालूच आहे तिचं काय ना काय, काय ना काय. बघा.
झाडाला मोजून एकच पेरू आहे.
हा.
ती पण कुठे गेला?
हा.
एवढा बाकी कुठं नाही पेरू. ते उंदीर बघा तिकडं. सिया, ए सिया, चल.
तर चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. काय हा?
करा की.
हा, आणि तू कधी इंस्टावर व्हिडिओ चालू करणार आहे काढायला?
बघू.
कधी?
सांगता नाही येत.
लास्ट ते व्हिडिओ काढायला इंस्टा म्हणते नको, बाहेरची माणसं नावं ठेवते. आणि नावं ठेवायला काय, आपण मग कशासाठी चालू केलं? नावं ठेवले तर ठेवले.
मला लाज वाटते.
का ठेवली तर ठेवली नाव, काय खरं आहे का खोटं आहे मित्रांनो सांगा.
नको वाटत.
ठेवली तर ठेवली, काय तेव्हा काय थोडे आपल्या अंगाला भोकं पडणार आहेत का? हा, काय आपण उलट जितकं आपल्याला ट्रोल केलं करल तेवढं उलट आपल्याला बाहेर असतं माहिती आहे का? तेवढंच आपलं व्हायरल व्हिडिओ होत्यात. काय पण करायचं येड्यावानी, कसलं पण व्हिडिओ टाकायचं.
म्हणजे परत म्हणावा हे कसली करते, कसं करते, नंतर कमेंट टाकायला आहेच की माणसं कसे पण कमेंट टाकतात मग.
काय आले का नाही तिथं फिरून? मी काय म्हण केलं तर केलं, ट्रोल करू द्यात काय तवा.
म्हणून नको म्हणते मी.
तर माकड पडलं असतं बरं का. मी फोन आणायला गेलो, फोन आणायला गेलो तेवढ्यात खाली पडलेले.
होय. मग पडले असते तर लगेच काढला असता व्हिडिओ लय तसं.
मग मी फोन आणाय चार्जिंग लावलेला फोन आणायला गेलो, तेवढं पडायला लागली, पकडलं. कॅमेरा चालू केला तर खालतून बघा इथून ह्या बुडापासून वरती गेले असले तर आहे. तर चला मित्र, मस्त फॉलो करा बरं का आपल्या व्हिडिओला. आणि प्रत्येक रविवारी लाईव्हला यायचं हा. किती वाजता माहिती आहे का? 7 ते नाही जेवण ते झालं, नाही नाही जेवण ते झालं का नाही, 9 9:30ला जेवण झालं का नाही, 10 ते 11 11:30 ह्या टायमाला ऑन लाईव्हला यायचं, तेवढंच गप्पा हाणायच्या.
सकाळी 7 ते.
बरेच असे सबस्क्रायबर आहेत बरं का आपले, कमीच म्हणजे असं व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाहीत, लाईक करत नाहीत. जरा मित्रांनो कमेंट लाईक ते करत जावा. हा
बघा इथं पेरू.
माणसं बघा येता जाता नुसते तोंडाकडे बघते. थांबा, आता टू व्हीलर गेली. ते शाळेची रिक्षा आली दिसते का खाली?
थ्री व्हीलर जाईल आता, थ्री.
थ्री व्हीलर, शाळेची रिक्षा जाईल.
पेरू येईन आता.
इथं बघा पेरू येईल.
जेव्हा होते तेव्हा पेरू खाऊ.
सिया, मित्रांनो सांगा, हे गोलू कसा दिसतोय? हा, रिया रे लहानपणी रिया अशीच दिसायची. ए दगड काय, रिया पण अशीच सेम लहानपणी दिसायची. तिथे दोघीचा फोटो आहेत. आम्ही एडिट केलेला, एडिट केलता ना, एडिट केलता.
रियाचा फ्रॉक घालून.
हा, रियाचा फ्रॉक घालून एडिट केलता फोटो. ते सापडलं तर तुम्हाला दाखवतो मी.
कोण आलंय ग दाद्या?
तर चला मित्रांनो, चला मित्रांनो, बाय बाय. आजचा ब्लॉग इथंच एंड करू. असं दररोज आपलं काय ना काही काय ना काय तुम्हाला दाखवत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.